9 जानेवारी 2025 दुपारच्या 12च्या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत आहे.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
भोकरदन शहरातील महाराष्ट्र ॲग्रो समोर विनय साहेबराव पाटील यांचे पुणेवाले वडापावचा शुभारंभ माजी राज्य मंत्री, रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार संतोष दानवे, रेल्वे मंत्री दानवे पाटील यांचा सत्कार या ठिकाणी झाला. जालना लोकसभेचे नेते तथा बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील या उपक्रमाचे कौतुक केले असून त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आहे. तर रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी सुद्धा विनय साहेबराव पाटील पालकर यांचे मनपूर्वक अभिनंदन केले.
TV Bulandsena news network, रोखठोक.
ब्रेकिंग न्यूज, जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बदनापूर तालुक्यामध्ये आणि जालना तालुक्यामध्ये टोटल 2 लाख सभासद होणारे बुलंद सेना पार्टीचे. ही महत्त्वाची बातमी आहे. 2029चे बुलंद सेनेचे जालना आणि बदनापूरचे आमदार सुद्धा बुलंद सेनेचे राहील, कारण 2 लाख सभासद इथं जर झाले तर प्रचंड वादळ 2029ला होणार आहे. सुरुवात मोठी आणि महाराष्ट्राची सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज. बुलंद सेना पुऱ्या ताकदीने महाराष्ट्राच्या राजकारणात उतरलेली आहे आणि आज बुलंद सेना पार्टी राज्याच्या राजकारणात आता अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचेच ते सहकारी आहे. सुंदर बातमी, सुप्रभात.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.